मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर एक ताई आहेत कल्याणच्या, रुपा सांगळे ताई, त्या आपल्याकडे बघा मार्गशीर्षमध्ये आल्या होत्या. कुंचन स्टॉकमध्ये नव्हता, त्यामुळं त्यांनी त्यांच्या आता भाच्याला पाठवलंय. त्यांनी सिंगल कुंचन नेला होता आपल्याकडला, पण त्यांच्या वहिनीलाही सेवा करायची आहे आणि त्यांनी त्यांच्या भाच्याला पाठवले कुंचन सेवा घेण्यासाठी. तर ताईंचं कुंचन आपण विधिवत पूजा करून त्यांना देणार आहे. तर ताईंची अशी ऑर्डर आहे, तर आपण विधिवत पूजा करून देणार आहे ताईंना. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर ताईंनी सेवा केली मुंबईमध्ये, अगदीच त्या एवढ्या दुरून आल्या होत्या आणि कुंचन स्टॉकमध्ये नव्हता, तरी काय माहिती स्वामींची कृपा, ज्यांना खरंच मनापासून सेवा करायची, मनापासून भक्ती मनामध्ये आहे, त्यांना अगदी नसलं तरी पूजा साहित्य मिळतं स्वामींच्या कृपेने. तर काय माहिती एक कुंचन राहिला होता, तो ताईंना भेटला पण त्यांच्या वहिनीला भेटला नाही, त्यामुळं दादा आलेला आहे घ्यायला. कुठून आला दादा तू?
कोथरूड.
कोथरूड. कोथरूडवरून आलेला आहे दादा घ्यायला. तर आपण कुंचन विधिवत ताईंना पूजा करून देणार आहे. तर आपल्याकडला बघा कुंचन खूप सुंदर असं कुंचन आहे हा, स्वामी मूर्तीचा शिक्का सुद्धा आहे आणि खूप सुंदर अशी कुंचन सेवा आहे. अखंड लक्ष्मी प्राप्ती ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा आपण कुंचनला अलंकरित करून घेऊया, विधिवत पूजा करून त्यांना आपण कुंचन देणार आहे. तर माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला ही कुंचन सेवा पूर्ण करायची आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. कारण कसं असतं, एकामेकाला अनुभव आल्याशिवाय कोणी सेवा असं सांगत नाही. तर ज्या ताई घेत आहेत त्यांच्या नातेवाईकांसाठी सुद्धा खूप चांगले अनुभव यावे, रिझल्ट यावे असं प्रत्येकाला वाटतं. त्यामुळं मध्ये ताईंनी नेला ना, आता त्यांच्या वहिनीचा कुंचन आहे. व्हिडिओसुद्धा आहे बरं का आपल्या चॅनलवरती. पाठीमाग भगवान विष्णू आहेत. सुंदर असा बघा हा dhnlakshmikunchn आहे. आणि तुम्ही इथं विधिवत अशी पूजा करायची आहे. खाली सहस्त्र कमळदल किंवा अगदी सहस्त्र कमळदलाचा रांगोळी साचा सुद्धा तुम्ही काढू शकता, पैशा सहस्त्र कमळदल. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये अक्षदा टाकत टाकत तुम्हाला ही सेवा पूर्ण करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्राचं पठण करत करत एकशे आठ वेळा ह्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे आहेत. तर बघा अशा कवड्या टाकायच्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी. आता ताई तांदळाची सेवा करतीलच, तर ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः मध्ये अशा कवड्या टाकायच्या आहेत तुम्हाला. पाच कवड्या टाका, सात टाका किंवा अगदी दोन सुद्धा टाकू शकता. ओम.